एक मुलगा आणि त्याचे वडील एका गावाला जात असतात आणि गावाला जात असताना त्यांच्यासोबत एक गाढव असते आणि तो मुलगा त्या गाढवावर बसतो आणि त्याचे वडील त्या गाढवाच्या पाठीमागं चालत असतात. असं चालत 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 पुढे ते गाव लागते. गाव लागल्यानंतर ते लोक अं, त्या मुलाकडे पाहून म्हणतात की काय या मुलाला लाज नाही, अं, हा मुलगा अं, गाढवावर बसला आहे आणि त्याचा वडील अं, त्याचा पायी चालत आहे, याचं याला काही सुद्धा वाटत नाही. तसंच ते अं, पुढं निघून जातात. त्यानंतर पुढं पुढं गेल्यानंतर अं, तो मुलगा वडिलांना गाढवावर बस बसवितो आणि स्वतः पायी चालतो. असं करत करत थोडं पुढे गेल्यानंतर एक दुसरे गाव लागतंय. त्यावेळेस लोक त्या मुलाच्या बापाला म्हणतात की काय अं, हा माणूस आहे, अं, मुलगा पायी चालत आहे आणि हा गाढवावर बसला आहे, याला काही वाटत आहे का नाही? आणि ते तसंच पुढे निघून जातात. पुढे निघून गेल्यानंतर ते काय करतात, अं, दोघं पण अं, गाढवावर बसतात. दोघं पण गाढवावर बसल्यानंतर दुसरे एक अं, पुढे गेल्यानंतर गाव लागते. गाव लागल्यानंतर अं, त्या गावातले लोक त्या अं, म्हणतात की काय याला अं, अ- अक्कल आहे का नाही, अक्कल अं, आहे का नाही, यांना यांनी लाजा सोडल्या, कारण एका अं, गाढवावर हे दोघं दोघं बसले आहेत. त्या पुढं अं, जातात. पुढे गेल्यानंतर ते काय करतात, दोघंही खाली उतरतात आणि दोघंही अं, पायानं चालतात आणि गाढव अं, गाढवाच्या पाठीमागं ते पायानं चालतात, गाढव पुढे चालतंय. त्यावेळेस तिथे एक गाव लागतंय आणि गाव लागल्यानंतर त्या गावातले लोक म्हणतात अं, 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 काय मूर्ख लोक आहेत, काय येडे लोक आहेत, अं, गाढव असताना अं, पायी चालत आहेत. बघा बघा सांगायचा उद्देश हा आहे की तुम्ही काही जरी केलं तरी लोक विरोध करणारच आहेत. तुम्ही चांगलं जरी केलं तरी लोक विरोध करतात, वाईट जरी केलं तरी लोक विचार अं, विरोध करतात. म्हणून हे लक्ष ठेवलं, लोकांचा विचार सोडणं अं, सोडून दिला पाहिजे आणि आपल्याला जे वाटतंय, आपल्या आपल्याला ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला आवड आहे त्या क्षेत्रामध्ये पूर्णपणे आपण स्वतःला अं, झोकून देऊन काम करा. यश नक्की आपल्याला मिळाल्याशिवाय राहत नाही.